आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या विधानसभेचा निकाल नोव्हेंबर रोजी जाहीर झाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माहितीला यश मिळालं मात्र महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आता निकालानंतर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात संपूर्ण राज्याचं लक्ष हे बारामतीच्या निकालाकडे होत संपूर्ण राज्याचं लक्ष काय नेमकं तिथं घडलं कारण अजित पवार विरुद्ध विजेंद्र पवार अशी लढाई होती

आणि आम्हाला माहित होतना होऊ शकत नाही अजित पवार हे एका वाजले आणि लवकर आम्हाला तुमच्या करत आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय पक्ष फुटले परत नवीन निर्मिती केली परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात हा किती कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची रणनीती महाराष्ट्रासाठी काय असणार विकास का लागला काल हा विकास का लागला आज मी करणार तुम्ही कायम सातारा जिल्ह्यामध्ये असता असे अनेक धक्के प्रश्न विचारायचा आपल्याला हा निकाल सगळ्या लढल्या नंतर सुद्धा एखादं गरीब असलं असत मी काही गरीब असलं नाही मी पुन्हा एकदा जी तरुण फिरी आम्हा लोकांचं काम करते करू इच्छिते त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसा लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मिसा वाढवला पाहिजे पुन्हा एकदा जवळ जवळही तरतुता फिरी उभी केली पाहिजे याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा